एकनाथ शिंदेच्या या खेळीमुळे भाजप पूर्णपणे एकटं पडलंय. भाजपने एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली, परंतु एकनाथ शिंदेनी ती ऑफर नाकारली. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचा प्लॅन बी तयार आहे. एकनाथ शिंदे काल अचानक मुंबईमधील महायुतीच्या सर्व बैठकी कॅन्सल करून साताऱ्यातील दरेगावी निघून गेले. त्यामुळे भाजपचा पूर्ण प्लॅन बिस्कटला आहे. एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्री पदाची ऑफर नाकारली, कारण की महाराष्ट्रामधील जनतेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नकोय. त्यामुळे भाजपला मुख्यमंत्रीपद नेमकं कोणाला द्यावा यामध्ये मोठी अडचण निर्माण होत आहे. एकनाथ शिंदे अजूनही त्यांच्या मुख्यमंत्री पदावरती ठाम आहेत. त्यामुळे प्रचंड बहुमत मिळालेल्या भाजपला शपथविधी करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. अशामधूनच भाजपची नवीन खेळी समोर आली आहे. सांगितलं जाते पुण्यामधील खासदार मुरलीधर मोहोळ यांना मुख्यमंत्री केलं जाणार आहे. जर एकनाथ शिंदे भाजपबरोबर नाही गेले तर अजित पवार आणि भाजप हे दोन्ही मिळून सत्ता बनवतील आणि त्यामध्ये मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसला देण्याऐवजी पुण्यातील खासदार मुरलीधर मोहोळ यांना देण्यात येईल. परंतु याच्यावरती जेव्हा खासदार मुरलीधर मोहोळ यांना विचारलं तेव्हा त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं असा कोणताही भाजपचा प्लॅन नाही. पण इकडे एकनाथ शिंदे अचानक मुंबईतील महायुतीच्या बैठकी सोडून साताऱ्यातील दरेगावी निघून गेले. एकनाथ शिंदे यांचा नेमकं काय प्लॅन आहे, मुख्यमंत्रीपद नेमकं कोणाकडे राहणार हे अजूनही कोणाला ठाऊक नाही. भाजप खरंच मुख्यमंत्रीपद म्हणून नवीन चेहरा जनतेसमोर आणल का किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरती ठाम राहतील का? या सर्व गोष्टीवर आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.